नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बालकांच्या हातात गाडी, पालक सावध व्हा. पाचोरा पोलिसांची कारवाई, अपघात टाळा, जबाबदारी घ्या.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
नमस्कार मंडळी, मी Narsing Bhure Aarogyadoot News मधून तुमच्यासमोर एक अत्यंत गंभीर आणि विचार करायला लावणारी गोष्ट घेऊन आलोय. दुचाकीच्या गतीने सैरावैरा पळणारी लहान मुलं, काय घडतंय आपल्या पाचोऱ्यात? दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा ते आठ वेळात पाचोरा पोलीस स्टेशनच्या वतीने छत्रपती संभाजीराजे चौकात नाकाबंदी करण्यात आली.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
ही नाकाबंदी अतिशय शिस्तबद्ध आणि काटेकोरपणे पार पडत होती. मी पत्रकार म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो. माझ्या कॅमेऱ्यात एक धक्कादायक दृश्य कैद झालं. दोन वेगवेगळ्या दुचाकीवर अवघ्या नऊ ते बारा वर्षाची मुलं रस्त्यावरून धावत चाललेली. जेव्हा पोलिसांनी एक गाडी थांबवली तेव्हा त्याच्यावर बसलेला लहान मुलगा सांगू लागला, माझे वडील वारले म्हणून मी गाडी चालवतोय.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
पण त्यांनी थांबवायचं टाळलं, गाडी घेऊन सरळ पळू पळून गेला. दुसऱ्या एका गाडीवर बारा वर्षाचा दुसरा मुलगा होता. त्याला पोलिसांना थांबवले आणि विचारणा केली. हे पाहून काळजात धस्स होतं.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
पालकांनो, एक विचार करा, तुमच्या लहानग्याच्या हातात गाडी दिलं जातं, पण का? ही फॅशन नाही, ही जबाबदारी आहे. गाडी चालवताना एक चूक म्हणजे सरळ अपघात आणि अपघात म्हणजे घरातला दिवा कायमचा विझणे. पोलिसांच्या नाकाबंदीचे उद्देश आहे अपघात टाळणे, नियम तोडणाऱ्यांना रोखणे आणि आपल्या मुलांच्या भविष्य सुरक्षित ठेवणे.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
यावेळी ड्युटीवर असलेले अधिकारी आणि कर्मचारी, Police निरीक्षक Rahul Kumar Pawar, A P I Sanjay Nikum, P S I Ghayal Saheb, P S I Gange Saheb, P S I Sunil Patil, constable Sanjay Kale, Sunil Nikam, Sambhaji Patil, Yogesh Patil, Gajanan Joshi यांचा विशेष सहभाग होता. हा व्हिडिओ बघा. लहान मुलगा पोलिसांना थांबवल्यावर गाडी घेऊन पळ काढतोय, दुसरा मुलगा थांबतो, चौकशी होते, पण प्रश्न एकच, गाडीच्या हँडलवर इतक्या लहान वयात बसायला लावणारे आई वडील कुठे आहेत?
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
शेवटी एकच विनंती, पालक म्हणून आपल्या जबाबदारी ओळखा, मुलावर प्रेम करा, पण त्यांच्या सुरक्षेचं भान ठेवा.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
गाडी हे खेळणं नाही, ती जीव घेऊ शकते. अपघात थांबवा, गाडी केवळ योग्य वयात आणि परवानाधारक मुलांनाच द्या. Aarogyadoot News मराठीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.